नमस्कार, महाराष्ट्र मोटिवेशन चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. मी Suyog Kumar. आपण the law of attraction हे पुस्तक वाचत आहोत आणि त्यातील 5 भागांपैकी दुसरा भाग आपला चालू आहे. त्या दुसऱ्या भागातील प्रकरण एखाद्या गोष्टीचा सतत विचार करणे म्हणजे तिला आमंत्रण देणे हे पाहिलं. आता आपण माझ्या विचारांमध्ये चुंबकीय शक्ती आहे हे प्रकरण पाहूया. माझ्या विचारांमध्ये चुंबकीय शक्ती आहे. तुमच्या मनात घोळत असलेल्या विचारांची कंपनं आकर्षणाच्या वैश्विक नियमाच्या जबरदस्त चुंबकीय शक्तीमुळे तशाच प्रकारच्या कंपनाने इतर विचार आकर्षून घेतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतात. तुमचं एखाद्या विषयाकडे लक्ष देणं आणि त्याबाबतच्या विचारांना तुम्ही चालना देणं आणि त्याला आकर्षणाच्या नियमानं प्रतिसाद देणं ही गोष्टच तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, घटना आणि अनुभवांना जबाबदार असते. या सगळ्या गोष्टी तुमच्या अनुभवाला येतात कारण त्या तुमच्या विचारांच्या कंपनांशी जुळणाऱ्या कंपनांच्या असतात आणि त्या जणू काही शक्तिशाली चुंबकीय मार्गानं तुमच्याकडे खेचल्या जातात. तुम्ही ज्याचा सतत विचार करता अगदी तेच तुमच्या पदरात पडतं, तुम्हाला ते हवं असो अथवा नसो. हे सत्य सर्वप्रथम तुम्हाला हलवून टाकेल, पण कालांतराने तुम्ही या शक्तिशाली आकर्षणाच्या नियमाच्या चांगुलपणाची, सातत्याची आणि अचूकतेची प्रशंसाच कराल अशी आमची अपेक्षा आहे. एकदा का हा नियम तुम्हाला समजला की तुमचं लक्ष तुम्ही कशावर केंद्रित करावं याचा तुम्ही काळजीपूर्वक विचार कराल आणि मग तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अनुभवांवर पुन्हा नियंत्रण मिळवू शकाल. या नियंत्रणासोबतच तुम्हाला कळून येईल की ज्याची तुम्हाला इच्छा आहे ती मिळवण्यापासून तुम्हाला रोखू शकेल असं काहीही नाही आणि जे तुम्हाला नको आहे ते तुम्हाला अनुभवायला भाग पडेल असंही काही नाही. आकर्षणाचा नियम तुम्हाला समजला आणि तुमच्या मनातले विचार तसेच तुम्हाला येणारे अनुभव याचं अचूक नातं तुम्ही जाणलं की मग मनात कोणते विचार येऊ द्यायचे याबद्दल तुम्ही सजग व्हावं अशी अपेक्षा आहे. तुम्हाला हे लक्षात येऊ लागेल की तुमचे विचार हे तुम्ही जे काही वाचता, टीव्हीवर बघता किंवा ऐकता किंवा दुसऱ्यांच्या अनुभवाला आलेल्या गोष्टी जाणून घेता त्यातून उत्पन्न होतात. आधी लहान असलेले हे विचार तुमच्या लक्ष देण्यामुळे मोठे आणि बलशाली होतात आणि मग त्यांच्यावर आकर्षणाचा नियम लागू होतो.
हे तुमच्या एकदा लक्षात आलं की मग तुम्हाला हव्या असलेल्या अनुभवांबद्दलच विचारांची दिशा ठेवावी अशी इच्छा तुमच्या मनात उत्पन्न होईल. कारण तुम्ही जे विचार मनात घोळवत असता, कोणत्याही कारणाने का असेना, त्यावर आकर्षणाचा नियम कार्य करतो आणि तुम्हाला त्या विचारांशी साधर्म्य असलेले विचार, वार्तालाप आणि अनुभव यांचा पडताळा आणून देऊ लागतो. तुम्ही जरी भूतकाळाबद्दल विचार करत असलात किंवा वर्तमानाकडे बघत असलात किंवा भविष्याच्या कल्पना करत असलात तरी ते तुम्ही या क्षणाला करत असता आणि या क्षणाला तुम्ही ज्याची कशावर लक्ष केंद्रित करत आहात त्यामुळे एक कंपन कार्यरत होतं आहे आणि त्या कंपनाला आकर्षणाचा नियम प्रतिसाद देणारच. तुम्ही सुरुवातीला एखाद्या विषयावर वैयक्तिकपणे लक्ष केंद्रित केलं, पण दीर्घकाळ तो विषय मनात घोळवत ठेवलात तर नंतर तुम्हाला असं निदर्शनाला येईल की इतर लोकही तुमच्याशी त्या विषयावर चर्चा करत आहेत. कारण आकर्षणाचा नियम कार्य सुरू करतो आणि तुमच्या मनातल्या विचारांच्या कंपनांना जुळणारी कंपन असणाऱ्या लोकांना तुमच्या पुढ्यात आणून ठेवतो. जेवढा जास्त काळ तुम्ही तुमचं लक्ष एखाद्या विचारावर केंद्रित करता तो विचार तेवढा जास्त शक्तिशाली होतो आणि तुम्ही जितके त्या विचाराकडे आकर्षिले जात जाता तेवढा तो तुम्हाला अनुभवाला येणार याची खात्री आहे, असं लक्षात घ्या. तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवर विचार केंद्रित करा किंवा नको असलेल्या त्या विचारांचे प्रत्यक्ष पडसाद तुमच्याकडे खेचले जाणारच. धन्यवाद. आज आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू.